ज्यादा किसी की तो चलती नहीं. आणि आता तुमची फरमाईश घेतो. कवितेचं शीर्षक आहे मी तिचा कान्हा. हिरवळ झाले रान,
नाही नाही.
हिरवळ झाले रान जणू गुलाबी या गाली. हिरवळ झाले रान जणू गुलाबी या गाली. नजरेत भिडली नजर अन ओठाला लाली. हिरवळ झाले रान, हिरवळ झाले रान जणू गुलाबी या गाली. नजरेत भिडली नजर अन ओठाला लाली. प्रेमाची ती झुडूक, प्रेमाची ती झुडूक मन चंचल झाली. अन मी तिचा कान्हा ती राधा माझी झाली. मी तिचा कान्हा ती राधा माझी झाली. प्रेमाच्या यावनात, प्रेमाच्या यावनात वाट होतो पाहत. प्रेमाच्या यावन ओ भाऊ, प्रेमाच्या यावनात वाट होतो पाहत. कुणीतरी देईल, कुणीतरी देईल साथ. मन नवत मावत. बघून रे तिला, बघून रे तिला हृदयाची दैना झाली. अरे मी तिचा कान्हा ती राधा माझी झाली. मी तिचा कान्हा ती राधा माझी झाली. आता पुढचा आहे का की वन साइड लव, अरे वन साइड लव किती रे बेकार. गडी गडी बा कसं दिला आवाज. अरे वन साइड लव कर किती रे बेकार. पाहताच तिला वाट स्वप्न हे साकार. अरे वन साइड लव किती रे बेकार. पाहताच तिला वाट स्वप्न हे साकार. कुणीतरी खेळेल का, कुणीतरी खेळेल का सोबत माझ्या प्रेमाची रंगोली. मी तिचा कान्हा ती राधा माझी झाली. मी तिचा कान्हा ती राधा माझी झाली. आता प्रेम म्हणजे काय? प्रेम म्हणजे काय?
प्रेम म्हणजे काय तिला कळलेच नाही. प्रेम म्हणजे काय तिला कळलेच नाही. लूट मार झाली मन वळलेच नाही. प्रेम म्हणजे काय तिला कळलेच नाही. लूट मार झाली मन वळलेच नाही. तुकडे तुकडे झाले, तुकडे तुकडे झाले, ती सोडून या गेली. मी तिचा कान्हा ती राधा माझी झाली. मी तिचा कान्हा ती राधा माझी झाली. मी तो जणू काही शोधतो तिला मी. मी तो जणू काही शोधतो तिला मी. मन झाले वेडे हृदयात कोरले मी. मितवा जणू काही शोधतो तिला मी. मन झाले वेडे हृदयात कोरले मी. ब्रेकअपच्या नावाने, ब्रेकअपच्या नावाने हृदयाची झाली होली. मी तिचा कान्हा ती राधा माझी झाली. मी तिचा कान्हा ती राधा माझी झाली. म्हणून हा कार्तिक म्हणतो, कवितेची शेवटची ओळ आहे की काय म्हणतो बघा, की एक जरी असले, पण आपण नाव घेताना राधाकृष्ण म्हणतो की कृष्ण रुक्मिणी म्हणतो?
राधाकृष्ण.
एक जरी असले कृष्णाला ना मिळाली. एक जरी असले कृष्णाला ना मिळाली, आणि रुक्मिणी ही संग कृष्णाच्या पडाली. एक जरी असले कृष्णाला ना मिळाली, कोण? राधा. एक जरी असले कृष्णाला ना मिळाली, रुक्मिणी ही संग कृष्णाच्या पडाली. प्रेमाची ही ज्योत, शेवटची ओळ आहे, प्रेमाची ही ज्योत सदा जळतच गेली. आणि मी तिचा कान्हा ती राधा माझी झाली. मी तिचा कान्हा ती राधा माझी झाली. मी तिचा कान्हा ती राधा माझी झाली. धन्यवाद, thank you.